नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काटपदर ब्लाऊजमध्ये अतिशय सुंदर अशी काठांचा वापर करून डिझाईन शिकवणार आहे. पण इथे डिझाईनसाठी कापड जास्त नसल्यामुळे आपल्याला कमी कापडामध्ये डिझाईन पण खूप सुंदर अशा पद्धतीची इथे डिझाईन. हा जर ब्लाऊज तुम्ही शिवलात तर तुमच्याकडे 4 जणी तुम्हाला विचारतील की हा ब्लाऊज तुम्ही कुठे शिवला, अशा पद्धतीची ही डिझाईन होणार आहे. त्यासाठी ही ब्लाऊजची मेजरमेंट तुम्हाला दाखवलेले आहेत. तर बघा, हा एवढाच कपडा जो आहे तो एका स्लीवसाठी आहे आणि एवढाच कपडा अजून दुसऱ्या स्लीवसाठी आहे. तर बघा, 3.5 इंचाचा कपडा आहे, पण मी इथे 4 इंच घेत आहे उंची डिझाईनची, कारण आपल्याला इथे जॉईंट थोडासा द्यावा लागेल कारण कापड कमी आहे. इथे मी 2 इंचाची खूण करत आहे. बघा, 4 बाय 4चा कापड जरी इथे असला तरी डिझाईन व्यवस्थित होते, त्यासाठी तुम्हाला इथे मी दाखवलेला आहे. बघा, आता या पद्धतीने इथे मी आकार ड्रॉ करून घेतलेला आहे, तो दुसऱ्या साईडला ट्रेस करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने ब्लाऊज जो अस्तर आहे तो फोल्ड करून मी इथे ट्रेस करून घेतलेला आहे. ॲज it is जशाच तसा इथे ट्रेस झालेला आहे, फक्त तो डार्क करून घेत आहे मी इथे. बघा, आता याचं स्टिचिंग कटिंग कसं आहे ते समजून घ्या. जर तुम्हाला समजलं तर तुम्हालाही या प्रकारची डिझाईन जमणार आहे मैत्रिणींनो. बघा, आता ही जी डिझाईन इथे 3च्या पॉईंटची टीप टाकायची आहे आपल्याला. मी इथे 3च्या पॉईंटची टीप टाकून घेत आहे. त्यानंतर बघा, जो आकार आपण दिलेला आहे इथे त्या आकारानुसार आपण इथे टीप टाकून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने जसा तुम्ही आकार देणार आहात त्याच पद्धतीने इथे तुम्हाला टीप टाकायची आहे. तर बघा, इथे मी या पद्धतीने टीप टाकलेली आहे. मध्ये थोडासा गॅप आहे, इथे मी हा जो गॅप आहे इथे कटिंग करून घेणार आहे. बघा, इथे या पद्धतीने थोडंसं पाव पाव इंचाचं एक्स्ट्राचं फॅब्रिक ठेवायचं टिपेपासून थोडंसं, आणि नंतर हा भाग कट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर हा जो पाव इंचाचा कपडा आहे याला तिरकी कातर लावून कट टाकायचे आहेत. तर बघा, इथे मी कटही टाकून घेतलेले आहेत. आता हा जो भाग आहे तो आपल्याला उलटा करायचा आहे, अस्तर आणि पीस. बघा, या पद्धतीने बाहेर काढून घेऊयात. व्यवस्थित आणि सावकाश काढा. ज्या ठिकाणी तुम्ही असे कोपरे बनवता ते एकदम परफेक्ट आले पाहिजेत. या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर निघत नसतील तर अशा पद्धतीचं कातरच्या टोकाने काढून घ्या. जर कापड नाजूक असेल तर कातरचं टोक वापरू नका. तर बघा, या पद्धतीने मी हा जो भाग आहे काढून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला खालच्या साईडला एक दाब टीप टाकून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला टाकता टाकता आपल्याला ज्या साईडला आपण गोल आकार दिलेला आहे डिझाईनचा तिथेही लगेचच इथे टीप टाकून घेणार आहोत.
तर पहा या ठिकाणी मी टीप टाकून घेत आहे अशा पद्धतीने. नेहमी सध्या काय होत आहे मैत्रिणींनो, कुठलाही कितीही भारीचा साडीचा ब्लाऊज असो, काठ एक साईडला येतो आणि बऱ्याच कस्टमरला तोच काठ पाठीलाही हवा असतो, बाहीलाही हवा असतो. बाहीला लावला नाही तर लुक छान येत नाही, पाठीला लावला तर पाठीचा लुक छान येत नाही. मग त्याच्यासाठी अशा शॉर्ट काठांमध्ये डिझाईन ज्या आहेत ते आपल्याला इथे करता आल्या पाहिजेत. त्यासाठी अशा प्रकारची मी डिझाईन तुम्हाला दाखवत आहे. तर बघा आता इथे साईडचं जे फॅब्रिक आहे तेही स्टिच करून घेणार आहोत. तर मी ते स्टिच करून घेतलेलं आहे. आता हा फ्रंट पार्ट आपला एकदम ओके तयार झालेला आहे. तर आता बघा याच्यासाठी जो काठाचा भाग आहे बघा याच्यातून आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर त्यातून आपल्याला डिझाईनचा जो भाग आहे एवढा मोठा भाग आहे तो डिझाईनला पुरेल या पद्धतीने आहे. आता छोटा जो भाग केलेला आहे मी इथे तो खालच्या साईडला आपल्याला इथे जॉईंट द्यायचा आहे. म्हणजे इथे 3.5 इंचाचा काठ होता आणि थोडं शिलाई मार्जिनला लागेल तर 5-5.5 इंचाचा आपल्याला काठ लागणार आहे. त्यासाठी मी इथे जॉईंट देऊन घेतलेला आहे. म्हणजे आपला काठ जो आहे तो आता इथे लांबीला वाढलेला आहे. असा जॉईंट द्यावा लागतो कधी कधी आपल्याला जर कापड किंवा काठ पुरत नसतील तर या पद्धतीने जॉईंट देऊन आपलं काम पूर्ण करायचं असतं. तर बघा इथे आता हा काठ आहे तो अर्धा करायचा आहे आपल्याला आणि जो सेंटरमध्ये निघलेला हा कपडा आहे तो इथे ठेवायचा आणि साईडने अर्धा ते 1 इंच कपडा एक्स्ट्रा येईल या पद्धतीने चॉकने आपल्याला खुणा करून घ्यायच्या आणि तो कट करायचा आहे त्या आकारामध्ये. जरी तुम्ही इथे आकार वेगळा काढला तरीही चालेल. तर बघा आता इथे या पद्धतीने मी हा आकार कट करून घेणार आहे. हा जो भाग आहे तो कट केल्यानंतर सेम त्याच पद्धतीने आलेला आहे. आता त्यानंतर हा जो भाग आहे इथे या पद्धतीने तुम्ही चॉकनेही खून करून कट करू शकता. जर तुम्हाला जमत असेल तर इथे बघा मी डायरेक्टली कात्रीने इथे कट करत आहे. या पद्धतीने मी इथे कट करून घेत आहे. आतला जो आकार आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो अस्तरचा कपडा आहे तो मी इथे अर्धा फोल्ड करून घेत आहे, जे की आपल्याला मधला आकार जो आहे तो इथे आला पाहिजे. मध्ये आपल्याला की होल टाईप इथे ओपन ठेवायचा आहे. साडीचा जो पीस आहे तो स्लीव्हजला वापरायचा आणि त्याच्या आतमध्ये काठांचा भाग ठेवायचा आहे. त्यामुळे मी इथे हा भाग कट करून घेत आहे.
तर बघा आता त्यानंतर इथेही मी कपडा एक्स्ट्रा ठेवून कटिंग करून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला इथे काठ ठेवायचा आहे. बघा सेंटरवरती हा कपडा आला पाहिजे. इथे कॅनव्हास न वापरता मी किती सुंदर डिझाईन बनवत आहे. बघा आता पाव इंच कपडा येईल या हिशोबाने आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. तर पहा या ठिकाणी अंदाजे पाव इंच कपडा येईल किंवा मशीनवर 2चा पॉईंट येईल या हिशोबाने मी टीप टाकलेली आहे. इथे पॉईंट दिसत नाही पण टीप व्यवस्थित आली पाहिजे, कमी जास्त होऊ द्यायची नाही, एकदम सगळा कपडा सेम गेला पाहिजे. तर बघा आता इथे मी सेंटरला कट मारलेला आहे आणि त्यानंतर इथे या पद्धतीने मी फोल्ड करून घेत आहे, सॉरी कट मारून घेत आहे. आता त्यानंतर हेही साईडचे कट जे आहेत ते आपल्याला इथे द्यायचे आहेत. बघा इथे मी साईड कटही दिलेले आहेत. त्यानंतर आता हा कपडा अस्तरचा कपडा आतल्या साईडला फोल्ड करून मी इथे हा जो भाग आहे याच्यावरती दाबटीप टाकून घेणार आहे. बघा अगोदर आतल्या साईडच्या गोलवरती आपण दाबटीप टाकून घेऊयात. सावकाश आणि व्यवस्थित टीप टाकायची आहे. टीप कमी जास्त किंवा वाकडी तिकडी अशी द्यायची नाही, एकाच लयेमध्ये टीप आली पाहिजे. जसं आपण गाताना एका लयेमध्ये गातो त्याच पद्धतीने आपली टीपही एकाच लयेमध्ये आली पाहिजे, तरच आपण आपल्या कामाला फिनिशिंग आली असं म्हणू. तर बघा आता त्यानंतर हा काठाचा जो बाहेरचा भाग आहे त्यालाही मी इथे टीप टाकून घेत आहे. आणि टीप टाकल्यानंतर त्याचं साईडचं जे एक्स्ट्राचं अस्तरचं फॅब्रिक आहे ते आपण इथे कट करून घेणार आहोत. तर पहा इथे अस्तरचं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर इथे बघा या पद्धतीने हे फॅब्रिक जे आहे इथे ठेवायचं आहे आणि याच्या कडेला आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा स्लीवच्या जो पॅटर्न होता त्याच्या कडेला मी टीप टाकत आहे. खूप सुंदर असा लुक वाटतो या डिझाईनचा. बघा कमी कापडामध्ये मी ही डिझाईन बनवलेली आहे. अतिशय कमी कापड इथे, सॉरी काठ जो आहे जर तुमच्याकडे पाठीला लावून थोडासा उरला तर आपण काय करतो त्याच्यामध्ये लटकन बनवतो. तसं न करता इथे लटकन मी दुसऱ्या कापडाचे बनवलेले आहेत आणि इथे जे आहे छोट्याशा कापडामध्ये मी इथे स्लीव्हजला डिझाईन बनवलेली आहे. या पद्धतीने एक्स्ट्राचं हे कापड काढून घ्यायचं आहे आणि हे दोन भाग एकमेकांना जॉईंट करून हातानं शिवलं तरीही चालेल किंवा मशीनवरतीही याला थोडीशी टीप टाकली तरी चालेल, कारण याच्यावरती आपल्याला एक शो बटन टाकून द्यायचं आहे, म्हणजे याला लुक खूप सुंदर येईल. आणि जरी तुम्हाला शो बटन टाकलं आणि सेंटरला एखादं लटकन छोटंसं टाकलं तरीही खूप छान दिसणार आहे.
तर बघा, हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण अगोदर कट करू. तर बघा, आता इथे मी एक शो बटन टाकून घेत आहे, म्हणजे आपला स्लीवची डिझाईन जी आहे पूर्ण कंप्लीट झालेली आहे. बघा, या पद्धतीने तुम्ही ही डिझाईन करणार आहात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता पहा, याच पद्धतीची ही तुम्ही डिझाईन एकदा करून पहा. श्री स्वामी समर्थ.